नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचा एस डी एक्झाम या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. स्वारगेट बस अत्याचार प्रकरणात पोलीस कसून चौ चौकशी करीत आहेत. यामध्ये मुलीची बाजू, मुलीचे जबाब, त्यानंतर आरोपीचे जबाब, त्यानंतर ज्या बसमध्ये हा प्रसंग घडला त्या बसची फॉरेन्सिक लॅबद्वारे तपासणी, तसंच इतरही महत्त्वाच्या तपासण्या, असे सर्व ज्या पण गोष्टी घडत आहेत त्या प्रकरणाची सर्व अपडेट आणि माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहेत. फक्त आणि फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती आणि अपडेट समजून घ्या. तर राज्यभर गाजलेलं हे प्रकरण सध्या रा- चर्चेचा विषय आहे आणि या प्रकरणामध्ये आरोपीचे जबाब नोंदवण्यात येत आहे. आरोपी स्वतःचा बचाव करण्यासाठी मी समलैंगिक, तृतीयपंथी तसंच आम्ही सहमतीने संबंध ठेवले असे वेगवेगळे प्रकारचे जबाब देत स्वतःचा बचाव करीत आहे. तर मुलगी सोबत जो पण प्रसंग घडला त्याबद्दल मुलगी माहिती देत आहे, जबाब देत आहेत. मुलीच्या म्हणण्यानुसार तिची फक्त एवढीच एक चूक झाली की तिने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि नात्यातला एक पवित्र शब्द असतो ताई, या ताई शब्दाने कोणाकडूनही आपलेपणा वाटतो आणि या ताई शब्दाने तिच्यासोबत घात केला. तो तिला म्हणाला की ताई, तिकडं जी बस उभी आहे ती फलटणला जाणारी आहेत आणि त्या बसचा स्वतः मी कंडक्टर आहेत. यावरच तिनं विश्वास ठेवून त्या बसकडे गेलीत. नंतर तो तिला म्हणला की लोकं झोपलेली आहे, तुम्ही वाटलंच तर बसमध्ये वर चढून बघा ताई. त्यानंतर ती वर चढली आणि ती बघू लागली. त्यानंतर तो तिच्या पाठीमागं चढला आणि तो तिच्यावर जबरदस्ती करू लागला, अतिप्रसंग करू लागला. त्याने तिचा गळा दाबला आणि तो तिला जीवे मारायची धमकी देऊ लागला. तिने स्वतःचा बचाव करण्यासाठी, जीव वाचवण्यासाठी आरडाओरडा केला नाही, परंतु लोकांनी या प्रसंगामध्ये तिची सहमती होती, तिच्या सहमतीने सर्व प्रकार घडला असं पण काही लोकांचं म्हणणं आलं. त्यानंतर बरेच जण म्हणले की तिनं त्याच्यासोबत पैशाचे व्यवहार केलेले होते, परंतु पोलीस तपासामध्ये त्या मुलीचा आणि त्याचा यापूर्वी काही संबंध नव्हता, त्यांची कधीही ओळख नव्हती हे सुद्धा समजतंय. त्या मुलीवर इतका अतिप्रसंग घडला. त्या मुलीला खरं तर सहानुभूतीची, आधाराची गरज होती. तिला त्यात वडील नाही, ती पूर्णपणे यातून खचून गेलेली आहेत. तिच्या मनामध्ये आत्म आत्महत्येचे विचार येतात. तिच्यासोबत हे सर्व घडलेलं आहेत. तिला म्हणजे जनता ज्या दृष्टिकोनातून बघत आहे, ज्याप्रमाणे तिला या प्रकरणामध्ये पण दोषी म्हणून समजलं जात आहेत, त्याप्रमाणे तिच्या मनावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. ज्याप्रमाणे तिला चौकशी दरम्यान कवायना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, ज्या प्रश्नाद्वारे तिच्या मनाला एक त्रास होतो, मनाला वेदना होतात, तेच प्रश्न तिला परत पुन्हा विचारून त्या प्रसंगा म्हणजे तिच्यासोबत तो प्रसंग घडला त्या गोष्टी तिच्या मनामध्ये परत पुन्हा आणून आणून तिला आत्महत्या करण्याचे विचार येत आहेत. तर तिला सध्या तरी अशा गोष्टी तिच्यासोबत न घडाव्यात. तसंच तिच्या जी तपासणी केली, वैद्यकीय तपासणी या त्या प्रसंगानंतर ती तपासणी महिला डॉक्टरनी न करता पुरुष डॉक्टरांनी केली. ती तपासणी करण्यास तयार होत नव्हती, परंतु ते पुरुष डॉक्टर म्हणाले की तुला ही तपासणी करावं लागेल, याच्या अहवालावरच ठरण तुझ्यावर बलात्कार झाला की नाही झाला. त्यानंतर ती तपासणी करण्यास तयार झाली. तर हे सुद्धा तिला मनाला वाईट वाटलं की एक मुलगी आहेत मी, माझ्यावर असा प्रसंग घडला. त्यानंतरसुद्धा माझी तपासणीसुद्धा पुरुषाद्वारेच झालीत. त्यानंतर या प्रकरणाला कुठंतरी मुलीसुद्धा जबाबदार असतात. म्हणजे या दृष्टिकोनातून लोक बघण्याचा दृष्टिकोन हाच झाला की आजकाल जे वातावरण आहे समाजामध्ये की वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडतात आणि पोलीस स्टेशनला अशा बऱ्याच केस येतात ज्यामध्ये प्रथम दृष्टी बघितलं तर पूर्णपणे मुलाचा दोष असतो आणि माझ्यावर शोषण झालं, माझ्यावर अत्याचार झाला, माझ्यावर बलात्कार झाला, अशा प्रकारच्या बऱ्याच केस येतात. त्यानंतर पोलीस तपासात असं सिद्ध होतं की त्यांचे बरेच दिवसाचे संबंध असतात, कुठंतरी मुलांनी आमिष दिलेला असतं लग्नाचा, तो लग्न करण्यास नकार देतो, नंतर मुलगी त्याच्यावर केस टाकते किंवा कुठंतरी पैशाचा व्यवहार झालेला असतो, त्यानंतर मुलगी त्याच्यावर केस टाकते किंवा कुठंतरी मुलगा ब्लॅकमेल करतो, त्यानंतर मुलगी त्याच्यावर केस टाकते. तर अशा घटना घडलेल्या असतात. समाजाने त्या दोन्ही बाजू बघितलेल्या असतात केसच्या आणि त्याच दृष्टिकोनातून या केसकडे सुद्धा लोकांनी बघितलं आणि त्या मुलीचाही सहभाग असेल, तिची सहमती असेल, त्या दोघांनी सहमतीने संबंध ठेवले असन, त्यांची ओळख असन, असा समाजाचा एक भरम झाला किंवा समाजाने गृहीत धरलं तर याला कुठंतरी मुलीसुद्धा जबाबदार आहेत आणि समाजामधले जे प्रकरणं घडतात ते सुद्धा जबाबदार ठरले. त्याच दृष्टिकोनातून लोकांनी या प्रकरणाकडे बघितलेलं आहेत. त्यामुळं ताई, तू ज्या पण प्रकरणामधली जी मुलगी आहे तिने खचून न जाता, कोणाचाही विचार न करता या प्रकरणामध्ये ठाम उभी राहिली पाहिजे. आणि Datta गो Gade हा आरोपी याच्यामध्ये दोषी आहेच. त्यांनी जे यापूर्वी लोक दुसऱ्या महिलांसोबत कृत्य केली ते अत्यंत घाण आहेत. तो एक अत्यंत पूर्ण व घाण वासनेने भरलेला माणूस आहेत आणि त्याला शंभर टक्के याच्यामध्ये मोठ्यातली मोठी शिक्षा झालीच पाहिजे. तसंच लवकरच या प्रकरणाचे अजूनही मोठमोठे उलगडे होणार आहेत, खुलासे होणार आहेत. त्याची जी पण काय अपडेट येईल ती मी तुम्हाला देईन. व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगणं होतं की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला, धन्यवाद. तुमचे खूप खूप विशेष आभार. या प्रकरणाबद्दल जी पण माहिती कळेल त्यावर फास्टमध्ये व्हिडिओ बनवू.